हे बघा.
सत्ता तीन ना तीन ना दोन.
तीन एक्झामच्या टाईम पिरियडमध्ये माझे मुले, एक्झाम उद्या आहे आणि आता हे दोघांचं
लँग्वेज आहे.
लँग्वेज आहे म्हणजे
किती सोपं आहे.
किती सोपं आहे म्हणजे स्पेलिंग्स
येतो
आ सगळे येतात.
येतो. हो
आ
हो सगळे.
किती मार्क्स किती घेते घेशील मार्क्स?
आता ते क्वेश्चन पेपरने माहीत पडेल ना.
क्वेश्चन पेपर किती असते, कितीचा आहे? Forty marks,
Eighty marks
eighty marks आहे. एटीमधनं किती घेशील?
क्वेश्चन पेपरने माहीत पडेल ना.
क्वेश्चन पेपरने माहीत पडेल म्हणून मग अभ्यास कर ना मग सगळ्याच. वैदू सगळाच अभ्यास कर मग. क्वेश्चन पेपरनी जर माहिती होत असेल तर मग सगळी स्टडी कर मग आता.
अरे मला येतो.
आ काय बोलते मी वैदू? वैदू
हा करते थांब.
उद्या पेपर आहे आणि यश आणि हे बघा वैदूचं चाललेलं आहे पत्ते. आणि आता हे दोघं जण खाणार आहेत दनादन दणके.
दणके. शाबास.
हे बघा
<laughs>
हसते
अरे हसती आहे साली.
आता, इतके फटके खाणार ना बघा तुम्ही दोघंही.
सांग एटी म्हणजे किती भेटणार?
एट्टी
एटी वन एटी भेटणार बघूया.
हो ए नाही सेवन्टी फाय अबाव.
कोण दादा सांगायला तिकडनं इशारा करून?
मी स्वतः बोलते.
मग कर स्टडी, कमी पडली आता.
काय बघू दे, ठेवू दे.
बघा सत्ता सत्ता तीन तीन सहा सहा नऊ नऊ सात सत्ता सत्ता तीन ना तीन ना दोन ना दोन ना इक्का इक्का दहावा दहावा ब्लँक किनगा आठवा चारवा चारवा
सत्ता सत्ता तीन सहा सहा तीन तीन.
आठवा.
आठवा सहावा. आम्ही काय बोललेलो? आम्ही इक्का इक्कू इक्कू
ओय ते जोक सांग, ते जोक, ओय ते जोक सांग ना, ते जोक सांग.
अक्का अक्का. मम्मी आहे राणी, पप्पा आहे राजा आणि मी आणि दादा आहे एक्का. आणि मम्मी आहे जकर. ठीक आहे. हो का? दोनटा चारवा जॅकू जॅकू नवता सत्ता दोनता एकता रा मम्मी महाराणी मम्मी महाराणी.
मारायला मारा.
पाचवा पंजा नववा चारवा पंजा पंजा पंजा.
अरे लाख करोड.